ती उच्च होतात, त्यांच्या आसपासची जी परिस्थिती असते त्यांना ती महान बनवत असते. आणि मला असं वाटतं की नांदेड जिल्ह्याचं एकंदरीत वातावरण पाहता आपण जी कामं केलेली आहेत ती जिल्ह्याला अनुसरून होती आणि इथे ते गरजेची होती आणि त्यामुळेच आपल्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्याही जिल्हाधिकारी साहेबांकडून त्या करतायत, निश्चितच तेही या ठिकाणी पूर्ण करतील हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतोय. यानंतर सन्माननीय संकेतजी पाटील आपण आज विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय संकेतजी पाटील.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व तमाम बहुजन महामानवांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. या कार्यक्रमास उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कर्डिले सर, नांदेड जिल्हाधिकारी, त्याचबरोबर S P Avinash Kumar sir, आयुक्त असलेले नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे डोईफोडे सर व ज्यांचा या ठिकाणी निरोप समारंभ आहे ते आमचे मार्गदर्शक Abhijit Raut sir, Anuradha Raut madam, त्याचबरोबर त्यांचे राऊत सरांचे आई वडील. सरांबद्दल अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी मांडलेलं आहे. लहरों को साहिल की दरकार नहीं होती, हौसला बुलंद हो तो कोई दीवार नहीं होती. जलते हुए चिराग ने आंधियों से ये कहा, उजाला देने वाले की कभी हार नहीं होती. जो इतरांच्या सुखासाठी झटतो तो आपोआपच सुखी होतो, असे आमचे अभिजीत राऊत सर आहेत. या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या मनामध्ये अनेक विषय आहेत राऊत सरांबद्दल बोलायचे. त्याच पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातील चौतीस लाख लोकांच्या हृदयात स्थान मिळवलेल्या अधिकाऱ्यांना निरोप देताना मन अत्यंत कष्टमय या ठिकाणी होत आहे. जिथं हमखास न्याय मिळतो अशी हक्काची जागा म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय झालं होतं. हे आम्हा सर्व जनसामान्यामध्ये आम्ही जे जाऊन वेळोवेळी लोकांचे काम साहेबाकडे घेऊन जात होतो ते म्हणजे एक हक्काचं घर आमचं ते जिल्हाधिकारी कार्यालय झालं होतं. अशा पद्धतीची जिल्हाधिकारी साहेबांची एक ओळख या नांदेडमध्ये निर्माण झाली होती. त्याचबरोबर त्यांचा जो साधेपणा आहे, आज I I T च्या क्षेत्रात त्यांचं शिक्षण झालेलं, त्याचबरोबर I A S राहिलेले जिल्हाधिकारी, I A S अधिकारी आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी पदावर कार्यरत म्हटल्यावर नकळत तरी माणसाच्या समोर अहंकार असतो किंबहुना बडेजाव चिटकवलं चिट चिटकलेला असतो. पण साहेबांसोबत आम्हा आम्ही वेळोवेळी बैठकीला जात असताना त्यावेळी आम्हाला कुठेही या ठिकाणी अहंकार किंवा बडेजाव या ठिकाणी जाणवलेला नाही. अशा पद्धतीचे अभिजीत राऊत सर या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी नांदेडला जिल्हाधिकारी म्हणून भेटले होते.
सर, आमची आपल्या आम्ही आम्हाला एवढ्याच शुभेच्छा देतो की नांदेडला विभागीय आयुक्ताची या ठिकाणी इमारत तयार आहे, आपण इथे पुन्हा आयुक्त म्हणून यावे हीच इच्छा. त्याचबरोबर राज्याचे मुख्य सचिव पदापर्यंत आपली मजल जावी हीच जिजाऊ चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आम्ही नांदेडकर किती प्रेमळ आहोत साहेब. एखादा माणूस आवडला तर कुठल्याही भूमिकेतून का असेना तो आमच्यासोबत कायम राहावा ही आमची अपेक्षा असते. म्हणून आम्ही पुन्हा तुम्हाला या नांदेडमध्ये अपेक्षित आहोत. यानंतर.